नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण कोथिंबीरचे पराठे बनवणार आहोत. एकदम झटपट तयार होतात, खायला देखील खूप खमंग लागतात, बनवायला अतिशय सोपे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे आणि एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. शक्य होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण एकदम बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा देखील शक्य होईल तेवढा बारीक कट करायचा आहे. आता या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया, अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात, 1 चमचा जिरे पावडर टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही अजून देखील वाढवू शकता, तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर. अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. लाल तिखट ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा देखील या ठिकाणी वापरू शकता. तर व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे हे मिश्रण. तर इथे मी पीठ मळून ठेवलं होतं, पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण ह्याचे पराठे तयार करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने मी एक छोटा उंडा घेतलेला आहे पिठाचा. आता ह्यामध्ये आपण हे जे आपण कोथिंबीरचं मिश्रण तयार करून ठेवलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपण जसं आलू पराठा तयार करतो त्या पद्धतीने हा कोथिंबीरचा पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याला बंद करून घेऊयात, जसं की आपण मोदक बंद करतो त्या पद्धतीने बघू शकता. छान असा एक मोदक करायचा आहे आणि त्याला लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे छान लाटून घेऊयात. अतिशय हलक्या हाताने हे लाटून घ्यायचा आहे पराठा, जेणेकरून तो फुटणार नाही. कोरडं पीठ लावलेलं आहे वरून आणि खालच्या साईडला. तर अशा पद्धतीने हळूवारपणे पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त मीडियम साईजचा हा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे, बघू शकता. जास्त जाड पण नाही आणि जास्त पतला पण नाही. आता आपण हा भाजून घेऊयात. तव्यावरती तूप किंवा तेलाचा वापर करायचा आहे. मी तूप टाकलेला आहे. तवा छान गरम झाला की आपण हा पराठा भाजून घेऊयात. साईडने देखील थोडंसं ते तूप सोडून घ्यायचं आहे. पलटून घेऊयात. दोन्ही साईड छान भाजायच्यात. मस्त गावरान कोथिंबीरचे हे पराठे आहेत. खूप छान वास देखील येत आहे. तर दोन्ही साईडने मी इथे तूप लावून घेत आहे, बघू शकता. दोन्ही साईडला छान भाजायचा आहे आणि तूप लावून घ्यायचं आहे. तेलाचा देखील इथे वापर करू शकतो आपण तुपाऐवजी. एवढ्या मिश्रणामध्ये 4 ते 5 पराठे तयार होतात. तर अशा प्रकारे सर्व पराठे मी तयार करून घेणार आहे. बाकीचे राहिलेले सर्व पराठे मी इथे तयार करून घेते. मुलांना देखील आपण शाळेत हे डब्याला देऊ शकतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे पराठे आवडतील आणि खायला टोमॅटो सॉससोबत किंवा लोणचे दह्यासोबत देखील खूप छान लागतात खायला. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की एकदा तयार करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.